नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार निलेश लंके यांनी संसदेत इंग्रजीतून खासदार पदाची शपथ घेत निवडणूक प्रचार काळात प्रतिस्पर्धी उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या टीकेला जोरदार प्रत्युत्तर दिले. तर शेवटी जय हिंद, जय maharashtra आणि रामकृष्ण हरी म्हणत महाराष्ट्राची अस्मिताही जपली. निवडणुकीच्या प्रचाराच्या पहिल्याच टप्प्यात डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी जाहीर भाषणात समोरच्या उमेदवाराने आपल्यासारखे इंग्रजी आणि हिंदी बोलता नाही आले तरी वाचून दाखवावे अशा शब्दात हिणवले होते. लंके यांनी विखे यांचा निवडणुकीत पराभव केल्यानंतर मंगळवारी 25 जूनला संसदेत त्यांचा खासदार पदाचा शपथविधी पार पडला. यावेळी त्यांनी इंग्रजी भाषेत खासदार पदाची शपथ घेत विखे यांनी केलेल्या टीकेला जोरदार चपराक दिली. लंके समर्थकांनी नगर शहरातील बुरुडगाव रोड येथील खासदार निलेश लंके यांच्या कार्यालयासमोर स्क्रीन लावून शपथविधी लाईव्ह बघितला. तसेच शपथविधी झाल्यानंतर फटाक्यांची आतिषबाजी करत पेढे वाटून आनंदात जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी माजी महापौर भगवान फुलसौंदर, अमोल कांबळे, प्रवीण वारुळे, गणेश रोडे, सचिन कराळे, अक्षय शिंदे, गणेश तोडमल यांच्यासह निलेश लंके प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते.
I, Nilesh Dnyandev Lanke, having been elected a member of the House of the People, do swear in the name of God that I will bear true faith and allegiance to the Constitution of India as by law established, that I will uphold the sovereignty and integrity of India, and that I will faithfully discharge the duty upon which I am about to enter. Jai Hind, Jai Maharashtra, Ramakrishna Hari.
खरं म्हणजे आज नगर जिल्ह्यासाठी नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक आनंदाचा दिवस. एक पारनेरसारख्या हांग्यासारख्या एका छोट्या गावात एका शेतकरी कुटुंबात जन्म घेऊन एक साधा कामगार ते लोकसभेचा खासदार एवढं मोठं पादाक्रांत केले आमच्या निलेशराव ज्ञानदेवराव लंके यांनी. खरं म्हणजे ही निवडणूक ते जिंकतील असा सर्वसामान्य माणसाला प्रश्न पडला होता, परंतु जनता ही जनार्दन आहे. बाबासाहेबांनी दिलेल्या घटनेमध्ये लोकांच्या मताची ताकद काय असती ही निलेशरावांनी आज खऱ्या अर्थाने दाखवून दिलेली आहे. आणि एक सामान्य माणूस आज देशाच्या सर्वोच्च पदावर जाऊन बसला, हा आमच्या नगरकारांचा सगळ्यात मोठा अभिमान आहे. आणि त्यांनी विशेष करून ही शपथ सुद्धा आज इंग्रजीमध्ये घेतलेली आहे. लंके साहेब काय हे आज त्यांनी दाखवून दिले.
आज निवडणुकीच्या राजकारणामध्ये त्यांच्यावर काय टीका झाल्या हे आपण सगळ्यांनी पाहिलेले, परंतु कोणत्याही टीकेला उत्तर न देता प्रत्येकाच्या प्रश्नाला आपल्या कामातून त्यांनी आपलंसं केलं आणि हा विजय मिळवलेला आहे. हा सर्वसामान्य कार्यकर्त्याचा विषय आहे असं आम्ही मानतो. खरं म्हणजे लंके साहेब हे मूळचे शिवसैनिक होते आणि एक शिवसैनिक आज तिथं पोहोचला याचा आम्हाला अभिमान आहे. धन्यवाद.
लेटेस्ट बातम्यांसाठी nava maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.